मी जीवन घ्या, मी अनंताच्या पूजेला जाऊन येते बर का. चला बघा बरं कसं आहे लुक. होय काय, बरोबर आहे बरोबर आहे. त्यांच्याकडे पण अनंताची पूजा असते ना. ठीक आहे. रस्त्याला फार गर्दी आहे हो, मी पण टू व्हीलर घेऊन जाणार आहे. हां हां, ते काय प्रश्न, मी बाहेरच्या साईडनं जाणार आहे, बाहेरच्या बाजून जाते गावाच्या, आणि <laughs> नंतर गावात जाणार आहे की हो. सगळी मांडवातली लोक, सगळे लोक ओळखीचे असतात, जायला पाहिजे. आजचा दिवस जायलाच लागतो. मग त्या ह्याच्या पक्षाच्या मांडवात जाऊन एक तासभर बसून यायला नको, जायला लागतंय की हो सगळीकडे. चला, गणपती चाललेले आहेत. मोरया मोरया मोरया. काय म्हणते तब्येत बरी आहे ना? त्या मावशी छान आहेत ना? मोरया मोरया. व्हायला मिळेल की नाही माहीत नाही, पण तरी प्रयत्न करीन. मिरवणुकीतच चाललेली आहे. निघाले बाप्पा निघाले. मोठाच्या मोठा गणपती आहे. उत्साह बघा, उत्साह. एकापेक्षा एक सुंदर मूर्ती.
मॅडम, युट्यूबवरची आमची जाहिरात आहे.
मस्त.
रोज एक मिनिटाचा व्हिडिओ, तुम्ही फोटो घ्या निवांत, नंतर वाचा.
मस्त.
हो, मिळालं मिळालं, पुरलं सगळं व्यवस्थित.
कालचं सगळं मिळालं ना? उरलं पुरलं.
होय.
<laughs> मस्त मस्त. आणि ते रिक्षावाले मामा एवढ्या हौशीने आणून देतात, फार हौशीने हो करतात नाही, आणि एकदम हौशीने करून देतात.
होय, व्यवस्थित. होय होय, ते लगेच फोन केला वाटतं तुम्हाला त्याने.
ही अनंताची ना, ती अनंताची,
ते टबात ठेवलंय सगळं.
ही सत्यनारायणाची.
हां ही अनंताची आणि ही सत्यनारायणची.
सत्यनारायण
हां छान छान.
ते नाग आहे तो अनंत, याचा नाग करतात,
हां हो हो हो.
दर्भाचा नाग आहे ना.
दर्भाचा नाग.
दर्भाचा नाग केलाय नाही का? हां. कितवं वर्ष रे तुझं?
माझा आता बाबांच्या याच्यानंतर माझ्याकडे आहे.
पण तरी एकूण तुमच्या घरात किती वर्ष आहे?
टोटल आता झाली की चाळीसच्या पुढे झाली.
चाळीस वर्ष झाली ना अनंताची. तुमच्यामुळे आम्हाला गेले चाळीस वर्ष मिळायला लागले.
आणि मला पण सापडला ना.
हो, तुला सापडला मध्ये अनंत सापडला, वाडीला सापडला, बरोबर.
वाडीला. होय. अं,
झाला कार्यक्रम सगळा बरं का?
छान आहे, मस्तच आहे.
छान झाला
चांगलंच झाले.
कार्यक्रम, छान झाला.
होय होय.
तब्येत सांभाळा.
होय ना, छान आहे.
किती त्र्याण्णव वर्ष झाली ना आता एकूण तुम.
भारतीय जनता युवा मोर्चा, शिवसेना व युवासेना. भारतीय जनता पार्टी व शिवसेनेच्या वतीने सहर्ष सहर्ष स्वागत.
किती मस्त गणपती आहे, वाव. चला आता घरी गेलं पाहिजे. मस्त मस्त गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा, चल. सुंदर गणपती बाप्पा, मस्त. चला आले बाबा घरी.